हानिकारक आहेत आजपर्यंत आपल्याला माहिती होतं. किती हानिकारक आहेत पाहिले. ये ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है ना. पिक्चर म्हणजे काय, हे फक्त फ्रॅक्शन ऑफ सेकंड्समध्ये तुमच्या शरीरावर इतक्या पटकन काम करतं. जर तुमच्यासोबत कंटिन्यू राहिलं तर फार चांगलं काम होतं. चांगलं काम इन the sense आपण सतत एनर्जेटिक राहतो, सतत आजारांबरोबर स्वतः बॉडी फाईट करायला स्वतःला कॅपेबल राहते. आणि हे सगळं विदाऊट केमिकल, त्याच्यात कुठल्याही केमिकलचा इंटेक नाही, हे सगळं नॅचरली आपण शरीराला देणार आहोत. तर ह्या किटमध्ये आपल्याला 6 वस्तू मिळतात. त्याचं पहिलं प्रोडक्ट आहे ही मॅट्रेस, ही चटई. ही 3 बाय 6ची मॅट आहे. ह्याच्यावर एक चांगला हट्टाकट्टा व्यक्ती सुद्धा झोपू शकतो मस्त मध्ये. ह्याला धुवायचं नाहीये, ह्याला कवर घालून झोपायचं आहे किंवा ज्याच्यावर झोपतो त्याच्यावर बेडशीट घालायचं. याच्या आतमध्ये मॅग्नेट्स आहेत, 100 मॅग्नेट्स आहेत त्याच्यात. एका मॅग्नेटची गाऊस पॉवर 3.5 ते 5 हजारची आहे. असे जवळजवळ 100 म्हणजे 5.5 लाख गाऊस पॉवरच्या कनेक्टमध्ये आलो तर बाय डिफॉल्ट शरीर तुम्हाला रिझल्ट देणारच आहे. ते सांगायला कुठल्या सायंटिस्टची गरज नाही. पहिली प्रोडक्ट. दुसरं प्रोडक्ट आहे ही उशी, ही पिलो मॅट आहे. तुमची जी काही उशी आहे, समजा ही तुमची उशी आहे, ज्या उशीवर तुम्ही डोकं ठेवता त्याच्यावर तुम्ही हे प्रोडक्ट ठेवाल आणि त्याच्यावर तुम्ही कवर घालाल आणि मग तुम्ही तुमचं डोकं ठेवाल. असं केल्याने आपल्या ब्रेनला त्या सगळ्या गोष्टींचे फायदे मिळतील आणि त्याच्यामुळे आपल्याला जबरदस्त चांगली झोप आपल्याला मिळू लागते. तर त्या उशीच्या कवरला पण आपल्याला धुवायचं नाहीये, पक्क लक्षात ठेवा, ह्याला धुवायचं नाही, ह्याला कवरनी प्रिव्हेंट करायचं आणि मग किंवा बेडशीटनी प्रिव्हेंट करायचं आणि मग आपण त्याच्यावर कनेक्ट व्हायचं. ह्याच्यातलं तिसरं प्रोडक्ट आहे हे वॉटर एनर्जी पॅड. हे वॉटर एनर्जी पॅड आहे ते तुम्ही कुठल्याही बॉटलला लावा, ही मेटलची बॉटल आहे म्हणून नाही, कुठलंही मेटल असेल, काहीही असेल, मेटल is not important, पण कुठल्याही बॉटलला तुम्ही लावा आणि तेच पाणी तुम्ही मॅक्सिमम प्या. एखाद्या व्यक्तीचं वजन 60 किलो आहे तर त्याने 3 लिटर पाणी प्यायला पाहिजे. आजच्या तारखेतलं जर पाणी तो 3 लिटर प्यायला तर तो पिऊच शकत नाही, ते एवढं जड आहे पचायला. हे पाणी जर तो पिईल तर 3 नाही 3.5 लिटर तो दिवसातून पिऊ शकतो. आणि ते प्यायल्याने लघवी आणि शौचाला इतकं साफ व्हायला लागेल, तो त्याचा जो डिफरन्स आहे तो तो स्वतःच आपल्याला सांगू शकेल, इतका जबरदस्त त्याचा रिझल्ट आहे. याच्या व्यतिरिक्त गुगलला तुम्ही विचारू शकता, what are magnetic water benefits on human health. दुनियेभरचे दाखले मिळतील, आपलं आयुष्य संपेल पण ते दाखले संपणार नाहीत, इतके त्याचे प्रचंड फायदे आहेत. ह्याच्यातलं चौथं प्रोडक्ट आहे ते म्हणजे हे ब्रेसलेट. तुम्हाला माझ्या हातातल्या ब्रेसलेटमध्ये फरक दिसत असेल, कारण मी हे 3 वर्षापूर्वी मिळालेल्या बेल्टला कट करून यूज करते. पण आता कंपनी तुम्हाला 6 वस्तू देते. पूर्वी आम्हाला 4 मिळायच्या, तुम्हाला 6 मिळतात. तर त्यातलं हे ब्रेसलेट आहे, सरांनी आता तुम्हाला दाखवलं होतं, ह्याला बटन आहे, तुम्ही हातात रॅप करून ही ब्रेसलेट म्हणून वापरू शकता. पाचवी गोष्ट आहे हा बेल्ट. हा बेल्ट पूर्वी आमच्याकडे ते ब्रेसलेट नव्हतं म्हणून ह्या बेल्टला कट करून आम्ही हे असं ब्रेसलेट यूज केलं. परंतु कंपनीने हा इतका मोठा वेलक्रो का दिलाय? बऱ्याचदा आपल्याला असं होतं डोकं दुखतंय, फक्त डोकं दुखतंय. बऱ्याचदा असं होतं खांदाच दुखतोय, बऱ्याचदा असं होतं गुडघाच दुखतोय. जिथे कुठे पेन आहे तिथे मॅग्नेटचा कनेक्ट द्या आणि त्याला ह्या बेल्टनी लावून टाका, म्हणजे तुमचं ते पेन गायब होऊन जाईल. हे पाचवं प्रोडक्ट. आणि सहावं प्रोडक्ट आमच्या सरांच्या हातात आहे. सर ते ब्रेसलेट दाखवा इकडे येऊन, फक्त असंच दाखवलं तरी चालेल, हातवर करून. हे एक एक्स्ट्रा गिफ्ट आहे जे कंपनीचे ओनर प्रत्येकाला सोबत देत आहेत. ह्यामध्ये मॅग्नेट्स नाहीत, परंतु हे गिफ्ट आहे. हे इमिटेशन ब्रेसलेट आहे जे कंपनी स्वतः बनवते, पण हे इतक्या चांगल्या क्वालिटीचं आहे की पाण्याने ह्याची शाईन जात नाही किंवा इतर जे इमिटेशन ब्रेसलेट मिळतात त्याच्यात आणि ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आपण हे घातलं तर थोडा चांगलाच फील येतो आपल्याला. बऱ्याचदा हातात घालायची काहीतरी सवय असते, तर तसं हे इमिटेशन ब्रेसलेट सुद्धा आपल्याला गिफ्ट मिळालं. अशा 6 वस्तूंचं हे किट आहे आणि ह्या किटची किंमत 8400 रुपये आपल्यासाठी कंपनीच्या ओनरने त्याचं डिक्लेअर केलं आहे. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या नक्कीच व्हायला पाहिजे. 8400 किती लोकांना वाटतं की स्वस्त आहे? किती लोकांना वाटतं? बाकीच्यांना नाही वाटत? अच्छा, किती लोकांना वाटतं की महाग आहे? ओके, 1 2, येस. तुम्हाला वाटतं महाग आहे? हा, मीटर चालू झालाय रोजचा. <laughs> अच्छा, हे महाग आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर का वाटतं आपल्याला महाग आहे? मॅडम, का वाटतं तुम्हाला महाग आहे? इथून पुढे आता 15 मिनिटाचा विषय आहे, पण हा विषय समजण्या अगोदर हा विषय समजणं गरजेचं आहे. 8400 आपल्याला जास्त वाटतं का?
आमची कमाई नाही एवढी त्याच्यामुळे.
परफेक्ट. मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. बघा, बरीच लोक हे बोलायला लाजतात की माझ्याकडे पैसे नाही आहेत. त्यांनी एक्सेप्ट केलं. 8400 महाग आहे का? 8400 महाग आहे का? आपण आता 40च्या वर सगळी लोक आहोत. मी म्हणते 8400 ना आपण आयुष्यात एकदा नाही, आपण दर महिन्याला फुकले पाहिजेत पैसे. 8,400 स्वतःवर फुकले पाहिजेत. 40 वर्ष मेहनत करून जर 8,400 फुकायला नाहीत आपल्याकडे, तर आपण त्या 40 वर्षाच्या आयुष्याची किंमत आपल्या शून्य झाली आहे. कळतंय मी काय सांगते तुम्हाला? पुरुषांना पण आणि महिलांना पण. जर आपण वैवाहिक आहोत, आपण लग्न झालंय, आपण संसार केले, 20-20 वर्ष संसार केले आणि आपल्या नवऱ्याकडे आपल्याला फुकायला द्यायला 8,400 नसतील तर त्या नवऱ्याला घेऊनच पुढच्या वेळेला सेमिनारला बसा. आलेत का तुमचे मिस्टर आज? आलेत का मॅडम?
मॅम, मला तिच्याबद्दल बोलायचंय.
हां. हां.
त्यांनी 5 रुपयापासून ब्लाऊज शिवलेले आहे आतापर्यंत, पूर्ण मुंबईमध्ये केलेले.
क्या बात है.
त्यामुळं तिला त्या पैशाचं महत्व आहे.
म्हणजे एक्झॅक्टली मॅडम, मला त्याच पॉइंटला यायचंय. 8,400 मोठे आहेत की नाही आपल्याला? माझ्यासाठी पण 8,400 मोठे आहेत, परंतु जर आपल्याकडे 40व्या वर्षी सुद्धा नसतील तर आपण बरोबर ट्रॅकवर आहे का चुकीच्या? आपल्या हेल्थला आजारांपासून वाचवण्यासाठी जर आपल्याकडे 8,400 नसू शकतात तर तो ट्रॅक चुकीचा आहे. पैशाची किंमत मॅडम तुम्हाला जेवढी आहे ना तेवढी आपल्याला पण आहे. 1 करोड आले म्हणजे पैशाची किंमत नाही असं नाही होत. 1 करोड आले ते पैशाची किंमत जास्त कळते. पूर्वी ना मला बसनी प्रवास करायला आवडायचा नाही अजिबात, पण 1 करोड आल्यानंतर बसनी प्रवास करू लागले मी. कळतंय का मी काय सांगते? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, पैशाची किंमत तुम्हाला मला आहे, पण जर आज आपल्याकडे नाही आहे तर आपण म्हणायला पाहिजे माझ्याकडे नाही आहे, काय करायला लागेल जे मला मिळवायला भेटते. हे प्लॅटफॉर्म आपल्याला इथे मिळणार आहे. 8,400 आपण रोज कमवू शकतो. असं सध्या कुठलं साधन आहे आपल्याला? सध्या आहे आपल्याकडे कुठलं साधन? विदाऊट इन्व्हेस्टमेंट दररोज 8,400 कमवू शकतो, असं आहे का काही? 8,400. आता मॅडम काय करतात, शिलाई मशीनचं काम करतात, बरोबर? मला सांगा मॅडम, 8,400चा धंदा पाहिजे दिवसाला, तर आपला जीव राहील का? राहील का? नाही राहू शकत. इतकी चांगली ही संधी आहे. या संधीमध्ये काम कमी, डोकं नाही लावायचं, फक्त अपलाईनला फॉलो करायचं, सिस्टीमला फॉलो करायचं आणि पैसे कमवायचे. इतका जबरदस्त हा व्यवसाय आहे, इतका जबरदस्त. इथे एकमेकींचं भलं होणार आहे. एकीने ब्लाऊज शिवला, एकीने ब्लाऊज शिवला, दुसरीने घातला, तर सुंदर कोण दिसेल? पण त्याच्यासाठी रक्ताचं पाणी कोणाचं झालं? बरोबर आहे. एकीचा लॉस आणि एकीचा फायदा झाला, बरोबर आहे की नाही? काय होते ब्लाऊजच्या शिलाईची 500 रुपये शिलाई असेल, 1000 रुपये शिलाई असेल, मी म्हणते 1000 रुपये, तर 1000 रुपये आपल्या कष्टासमोर काय आहे?
पण जर आपण 2000 सांगितलं तर ती देईल का? दुसरी बाई बघेल. सही आहे की गलत? सही आहे ना? मला हे सांगायचंय, ही अशी सिस्टीम आहे मॅडम, इथे आपल्याला रोजच्या रोज पैसे मिळू शकतात, एकमेकींचं भलं करून मिळू शकतात आणि काम नाही, दुकान नाही, भाडं नाही, लाईट बिल नाही, असा हा धंदा आहे. सरांना हसू येते. इतकी फॅक्ट आहे ही. ह्या धंद्याचं कुठे दुकान नाही लावायचं, ह्या धंद्याला कुठली इन्व्हेस्टमेंट नाही करायची, लाईट बिल, पगार, भाडं काही द्यायचं नाही, बिन पगारी फुल अधिकारी लोक वापरून घ्यायची. है ना? आता मी इथे आले, हा, आता ही माहिती दिली, जेवढी लोक प्रोडक्ट घेतील, मला काय रुपये देणार आहेत का तुम्ही? मी मागणार पण नाही, है ना? पण हा, आता कसं बोललात, बरोबर आहे.
ऑटोमॅटिक बेनिफिट आहे मॅडम तुम्हाला.
असा बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो, पण तुम्ही इथे आलेच नाही तर कसं मिळेल?
आलो ना मग त्याच्यासाठी.
एक्झॅक्टली. मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या. आता मॅडम तुम्ही काय करा, तुम्ही अजून एनरोल नाही आपल्याकडे? एनरोल्ड आहे? Yes, great. इथून पुढे हा व्यवसाय कसा करायचा, कुठल्या पद्धतीने करायचा, स्पेशली महिलांना आपण ही मीटिंग झाल्यानंतर जरा बसणार आहोत. जेवढ्या खरोखर पैसे कमवण्यासाठी इंटरेस्टेड आहेत त्यांनी नंतर माझ्यावर थोडा वेळ एक फक्त 10 मिनिटं बसा. पण आत्ता आपण एक प्लॅन बघू. प्लॅन, पैसे वाटण्याचा काय प्लॅन आहे, कसे पैसे मिळतात, कुठल्या हिशोबाने मिळतात ते समजून घेऊ.